नमस्कार, बोला. नाही ताई, बोला बोला. लाईक डन. ओम साईराम, ओम साईराम. तुमच्या लाईव्हला यायला काही प्रॉब्लेम नाही, पण त्या दिवशी तुम्ही शांत बसलात म्हणून मी येत नाही. तुमच्या मैत्रिणीने सांगितलं माईच्या लाईव्हला आल्यावर मी सांगतो. कशाला येणार आम्ही लाईव्ह? कल्पना ताई, आदरणीय बाजीराव दादा, मानाचा सन्मानाचा नमस्कार, शुभ संध्या. अंजली ताई नमस्कार. हो, ओळखलं. आता कसं आहे, आता तुम्हाला सांगतो, आपला किंग मेकर पण फोन उचलायचं बंद केला. अरे माझा काय तोटा होणार आहे? तुम्ही तेव्हा सांगायला पाहिजे होतं की तुझा विषय तू बघ. अंजलिता बोलत आहे, बाजीराव दादा श्री स्वामी समर्थ. कविता बोलत आहे, स्वामी समर्थ. अंजलिताई, कविता वहिनी नमस्कार. माधव भाऊ बाई नमस्कार. नाही माहीत आहे, तसा नसतो. कविता बोलत आहे, नाही माहीत आहे, नमस्ते, शुभ संध्या. कल्पनाताई बोलत आहे, वहिनी साहेब नमस्कार, शुभ संध्या. माधव भाऊ बोलतात, भाई चहा झाला? हो, चहा झाला. आपला एक मित्र येणार आहे, त्याची वाट बघत होतो. अर्धा तास बोलायला लागला म्हणून बोललो चला घेऊया लागला. कविता बोलत आहे, महादेव दादा नमस्ते, शुभ संध्या. माहीत आहे बोलत आहे, आपण आपलं, हो, आम्ही आमचंच बघायचं तत्व. त्याच्यामुळं कुणाच्या लाईव्हला सीसीवरती नको, काही नको. Don't recommended this channel, हे आपलं तत्व असतं. कल्पनाताई बोलत आहे, आदरणीय माधव दादा नमस्कार आणि शुभ संध्या. अंजलिताई बोलत आहे, कविता वहिनी श्री स्वामी समर्थ. कविता बोलत आहे, लाईक डन. महादेव दादा बोलत आहे, कविताताई नमस्कार. कविता बोलत आहे, कल्पनाताई नमस्ते, शुभ संध्या. महादेव भाऊ बोलत आहे, कल्पनाताई नमस्कार. कविता बोलत आहे, अंजलीताई नमस्ते आणि शुभ संध्या.
माहीताई बोलत आहे, नाही उचलला तर परत नाही करायचा. नाही, मी ब्लॉक करून टाकलं. तुम्हाला माहिती आहे ना माझी सवय मग. आणि कल्पनाताई बोलत आहे, नमस्कार नमस्कार. अंजलीताई बोलत आहे, शुभ संध्याकाळ वहिनी. अंजलीताई, तब्येत कशी आहे आता? काय बरेच दिवस दिसत नाही तुम्ही, तुमच्या रील पण दिसत नाहीत कुठे. याला आहे रे, इकडे म्हाप्याला आहे. हो माहीत आहे, बरोबर आहे ना, आपल्याला पण कामं असतात. आणि अंजलीताई बोलत आहे, वहिनी चहा झाला का आपला? अहो 4 वेळेस पिते ती अंजलीताई, तुम्हाला काय माहिती. कल्पनाताई बोलत आहे, माहीताई नमस्ते, शुभ संध्या. महादेव भाऊ बोलत आहे, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. अंजलीताई बोलत आहे, बाजीराव चहा झाला का आपला? चहा मी 4 वाजता पिलोय. सविता बोलत आहे, चहा बनवते ताई. आणि मीनाक्षी ताई, बाजीराव दादा नमस्कार, शुभ संध्याकाळ. अहो मीनाक्षी ताई रात्री लाईव्हला आलं, कमेंट करतोय, काय कमेंट वाचत नाही. सीसीवरती 30 माणसं, 20 माणसं. माहीताई बोलत आहे, कल्पनाताई नमस्कार. कल्पनाताई बोलत आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मीनाक्षीताई बोलत आहे, महादेव दादा नमस्कार. सविता वहिनी नमस्कार. श्री स्वामी समर्थ. हा बघा इकडे डोंगर. आणि मीनाक्षीताई बोलत आहे, लाईक लाईक डन. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट, मीनाक्षीताईची सपोर्टिंग कमेंट. महादेव दादा बोलत आहे, मीनाक्षीताई नमस्कार. आणि कल्पनाताईची सपोर्टिंग कमेंट. अंजलीताई बोलत आहे, दादा लाईव्ह कुठून आहे? हे आपलं अंजलीताई इकडे नवी मुंबई म्हापेमध्ये हो. एक मित्र येणार आहे. ॲक्च्युली मला बोलला होता 6:15 वाजेपर्यंत येतो. आता मी 6:30 वाजले आलो आहे, आला नाही आहे आणि इथेच येणार आहे तो. माधव दादा बोलतो, मीनाक्षीताई चहा झाला का? सविता बोलत आहे, मीनाक्षीताई नमस्ते, शुभ संध्या. माहीताई बोलत आहे, नमस्कार नमस्कार. आणि नयनदीप ताईचं आगमन झाले. बाजीराव दादा श्री स्वामी समर्थ. नयनदीप ताई तुमचं स्वागत आहे. Like done. कल्पनाताई बोलत आहे, हरिओम हरिओम. आणि माही ताई बोलत आहे, मीनाक्षी ताई नमस्कार. मीनाक्षी ताई बोलत आहे, नयनताई श्री स्वामी समर्थ. महादेव दादा बोलत आहे, माझू मीनाक्षी ताई दादी दाजी तब्येत कशी आहे? आणि अंजलीताई बोलत आहेत, नयनताई नमस्कार. मीनाक्षीताई बोलत आहे, माहीताई नमस्कार. नयनदीपताई बोलत आहे, अंजलीताई श्री स्वामी समर्थ. अंजलीताई बोलत आहे, सविता वहिनी एवढा चहा चांगला नाही शरीराला. हो, मी तेच सांगत असतो तिला. आणि माझ्या भाऊनी भरपूर चहा पाठवलेला आहे. आणि आमच्या मेहुणीबाईचं आगमन झालेलं आहे. भाऊजी नमस्कार. आता फेस लाईव्ह घेऊ का मेहुणीबाई? आणि कल्पनाताई बोलत आहे, आदरणीय नयनताई नमस्कार, शुभ संध्या. आणि अंजलीताई बोलत आहे, नयनताई श्री स्वामी समर्थ.
आणि माहीताई बोलत आहे, तुरीच्या शेंगा खायला आम्ही माहीताई आणलेल्या आहो, आमच्या घरात आहेत आणखीन पण लाईव्ह गेलो तेव्हा. कल्पनाताई आणि आमच्या राधाताईची सपोर्टिंग कमेंट. रेखाताई बोलत आहे, बाजीराव दादा नमस्कार. सविता बोलत आहे, नयनताई नमस्ते आणि शुभ संध्या. नयनताई बोलत आहे, कल्पनाताई श्री स्वामी समर्थ. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. रेखाताई बोलत आहे, सविताताई नमस्कार. महादेव भाऊची सपोर्टिंग कमेंट. रेखा बोलत आहे, हे सॉरी, सविता बोलत आहे, रेखाताई नमस्ते, शुभ संध्या. आणि कल्पनाताईची सपोर्टिंग कमेंट. आणि कृपया सपोर्टिंग कमेंट नका टाकू, कमेंट हळू टाकला तरी चालेल, खूप खूप कमेंट आहे. आणि रेखाताई बोलत आहे, कल्पनाताई नमस्कार. तुम्ही फक्त तिथीवरती थांबून राहिला तरी चालेल, कारण डोळ्यावरती एवढी लाईट पडते ना, काही दिसत नाही आहे. आणि नयनताई बोलत आहे, सविता वहिनी नमस्कार, शुभ संध्या. कल्पनाताई बोलत आहे, रेखाताई नमस्ते, शुभ संध्या. आणि सविताची सपोर्टिंग कमेंट, महादेव भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि माहीताई बोलत आहे, रेखाताई नमस्कार. आणि रेखाताई बोलत आहेत, नयनदीपताई नमस्कार. अंजलीताई बोलत आहे, सविता वहिनी चहा कमी घ्या थोडा. हो, आता उद्यापासून आता तेच करायचं, चहा कमी, साखरच ठेवायची नाही घरात. रेखाताई बोलत आहे, like done. Savita supporting comment, कल्पनाताई supporting comment. आणि रेखाताई बोलत आहे, माहीताई नमस्कार. अंजलीताईची सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. आणि नयनताई बोलत आहे, रेखाताई श्री स्वामी समर्थ. महादेव भाऊ बोलत आहे, रेखाताई नमस्कार. रेखाताई बोलत आहे, मीनाक्षीताई नमस्कार. सपोर्टिंग कमेंट. नयनताई बोलत आहेत, नयनताई नमस्कार. रेखाताई बोलत आहे, महादेव दादा नमस्कार. अंजलीताई सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. आणि आमचे मेहुनीबाई बोलत आहे, माझे कमेंट दिसत नाही का भाऊजी आणि ताईला? आता तुमच्या 3 कमेंट दिसल्या, आम्ही बोललो फेस लाईव्ह घेऊ का? आणि महादेव दादा बोलत आहे, रेखाताई ओळखलं की नाही? हो, रेखाताई ओळखलं. रेखाताई सपोर्टिंग कमेंट. अंजलीताई बोलत आहे, रेखाताई नमस्कार. आणि नयनताई बोलत आहेत, अंजलीताई फिरायला गेले होते का, आले का परत? कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. माहीताई बोलत आहेत, बाबा बोलते दादा. ओके ओके माहीताई, काय मी आणखीन एक 4-5 मिनिटं लाईव्ह घेणार आहे, माझी लाईव्ह जास्त नसते. नयनताई बोलत आहे, माहीताई श्री स्वामी समर्थ. रेखाताई सपोर्टिंग कमेंट. आणि सविता बोलत आहे, हो ना ताई, मला सवय झाली आहे, चहा नसेल तर मला नाही जमत, माझे डोकं दुखतं ननंदबाई. माझं सपोर्टिंग कमेंट. आणि अंजलीताई बोलत आहे, नयनताई हो आले मी. आणि रेखाताईचे सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट, महादेव भाऊ सपोर्टिंग कमेंट.
रेखाताई सपोर्टिंग कमेंट. आणि अंजली ताई बोलताय, चहानी झोप मरते वहिनी, तुमची झोप पूर्ण होत नाही ना, चहा कमी करा. महादेव भाऊ बोलत आहे, टीचर हमेशा कहो कि मुझे सब पता है पप्पू, पप्पा मुझे सब पता है पप्पा. पापा, बेटा ये 50 रुपये ले लो और चुप रहना, आंटी तो बस मिलने आती है. पप्पू, मम्मी मुझे सब पता है. मम्मी, बेटा ये 100 रुपये ले लो, तुम चुप रहना. आणि अंजलीताई सपोर्टिंग कमेंट, रेखाताईची सपोर्टिंग कमेंट. आणि कल्पनाताई बोलत आहे, एकच दादा अजित दादा आणि एकच ताई रानू मेंढे ताई, बाकी कोणी सिंगर नाही. नयनताई सपोर्टिंग कमेंट. कविता बोलत आहे, राधाताई नमस्ते, शुभ संध्या, तुमचं स्वागत आहे हो दाजीच्या लाईव्हला. रेखाताई बोलत आहे, हर हर महादेव. अंजलीताईचे सपोर्टिंग कमेंट, रेखाताई सपोर्टिंग कमेंट. कल्पनाताई बोलत आहे, न जाने कहाँ कहाँ से आते इतने तपस्वी लोग लाईव्ह पर. आणि आपल्या राजेश भाऊचं आगमन झालेलं आहे. आदरणीय आमच्या गावचे भूषण बाजीराव साहेब नमस्कार हो, शुभसंध्या. राजेश भाऊ, आपलंही स्वागत आहे. मी ॲक्च्युली थांबलो होतो, बोललो जरा घेऊया. आणि रेखाताई सपोर्टिंग कमेंट. रेखाताई बोलत आहे, राजेश दादा नमस्कार. आणि सविता बोलत आहे, राजेश भाऊ जी नमस्ते, शुभ संध्या. आणि अंजलीताई बोलत आहे, वहिनी जेवण काय बनवलं आहे? अहो, अजून जेवण बनवायला सुरुवात व्हायची आहे. रेखाताईची सपोर्टिंग कमेंट, सविता सपोर्टिंग कमेंट. आणि राजेश भाऊ बोलत आहे, आदरणीय सविता वहिनी नमस्कार हो. रेखाताईची सपोर्टिंग कमेंट, सविता सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. राजेश भाऊ बोलत आहे, लाईक डन. आणि अंजलीताई बोलत आहे, दादा वहिनीचा चहा कमी करा, चांगलं नाही. नाही हो अंजलीताई, दोनच वेळ पिते, नाही चहा पित. आणि आपलं कल्पनाताई बोलत आहेत, ओम नमः शिवाय. माहीताई बोलत आहे, राजेश दादा नमस्ते. स्वातीचं आगमन झालेलं आहे, लाईक डन. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट, अंजलीताई सपोर्टिंग कमेंट. आणि स्वाती बोलत आहे, साहेबजी नमस्ते, शुभ संध्या. माहीताई बोलत आहे, राजेश दादा नमस्कार. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. राजेश भाऊ बोलत आहे, आदरणीय माहीताई नमस्कार आणि शुभरात्री. अंजलीताई बोलत आहे, शुभ संध्याकाळ सर्वांना. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट आणि अंजलीताई सपोर्टिंग कमेंट. शिवगुरु कृपा हाय, नमस्कार बोला ताई. स्वातीची सपोर्टिंग कमेंट. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. शिवगुरु कृपा ताई बोलत आहे, लाईक डन, धन्यवाद. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. राजेश भाऊ बोलत आहे, आदरणीय रेखाताई नमस्कार, शुभ संध्या. स्वातीची सपोर्टिंग कमेंट, शिवगुरु कृपा सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट.
आणि अंजलीताई सपोर्टिंग कमेंट. रीना व्लॉग, रीनाताई आपलं स्वागत आहे लाईव्हवरती. आणि सविताताईचं पण स्वागत आहे. आणि सविताताई इंग्लिशमधून कमेंट करतात. आता आम्ही गेल्यावरती त्यांच्या इथं पूर्ण इंग्लिशची बाराखडी सुरू करणार आहे आजपासून. आणि रीना व्लॉग, रीनाताई बोलत आहे नमस्कार दादा. आणि सविताताई बोलत आहे लाईक कर. आणि सविताई बोलत आहे दादा नमस्कार. कल्पनाताई आणि स्वाती सपोर्टिंग कमेंट. आणि स्वाती बोलत आहे रीनाताई नमस्ते शुभ संध्या. सविताताई नमस्ते शुभ संध्या. दादा काय किती दिवसांनी आज लाईव्ह तुम्हाला. अहो आमचा लाईव्ह कधीतरी असतो अचानक असतो. आणि मी सहसा रात्री 12:30च्या अगोदर तर घेतच नाही. दिवसाचं एक कधीतरी टाइम भेटला तर घेतो, नाही तर दिवसा लाईव्ह घेण्यामध्ये काही हे नाही, कारण बाकीच्या लोकांचे असतात, आपल्यामुळे लोकांना त्रास नको. आणि मयुरीताईचं आगमन झालं आहे. नमस्कार दादा, जय शिवराय. आणि सविताताई बोलत आहे नमस्कार वहिनी, चहा झाला का तुमचा? आणि स्वाती बोलत आहे शिवदादा या नमस्ते शिवसंध्या. Like done. मला तर शिवाभाऊची काही कमेंट दिसली नाही. आणि सविताताई बोलत आहे चहा झाला का तुमचा? आणि मयुरीताई बोलत आहे सर्वांना नमस्कार. आणि अंजलीताई बोलत आहे मोनाताई नमस्कार. आणि सविताताई बोलत आहे वहिनी स्वयंपाक झाला का? रीनाताई बोलत आहे स्वातीताई नमस्कार. आणि मयुरीताई बोलत आहे कशा आहात अंजलीताई? सविताताईचं सपोर्टिंग कमेंट. अंजलीताई बोलत आहेत मोनाताई कशा आहात तुम्ही? आणि कल्पनाताईचे इमोजी. आणि आता मला असं वाटतं की बंद केलं पाहिजे, कारण मला कमेंट भरपूर झाल्या. आणि आशिष भाऊ, अरे वा, भाता आलेला आहे गाई म्हशी सांभाळून. नमस्कार मामा. काय आशिष मग काय चाललंय? दुसऱ्या लाईव्हला बोललो तर बोलत नाही. आणि मयुरीताई बोलत आहे मी एकदम मस्त, तुम्ही? आणि स्वाती बोलत आहे स्वयंपाक 8 वाजता बनवतो सविताताईनी. आणि आशिष भाऊ बोलत आहे अंजलीताई नमस्कार. स्वाती बोलत आहे मोनाताई नमस्ते शुभ संध्या. आणि आता जरा कमेंट वरती घेतो. स्वाती बोलत आहे आशिष भाऊ नमस्ते शुभ संध्या. आणि आशिष बोलत आहे स्वातीताई नमस्कार. अंजलीताई बोलत आहेत मी पण मस्त आहे.
आणि बाकी विचारत आहे, शिवदादा कुठे? अंजली ताई, सविता ताईचं सपोर्टिंग कमेंट आणि मयुरी ताई बोलत आहे, हरवले दादा. कल्पना ताई सपोर्टिंग कमेंट. बरं, आता बंद करतो मी. धन्यवाद सर्वांचे.